एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस म्हणजे आज संविधान लागू व्हायला आणि संपूर्ण देशाला एका संविधानामध्ये आकारायला आणि जोडायला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत. आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनी Amravati शहरात महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पोलीस ग्राउंड येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहरातील सगळ्या पथकांच्या परेडचे प्रदर्शन होते. पोलीस दल पथक, दामिनी पथक, वन विभाग पथक, आपत्ती व्यवस्थापक पथक, शहर वाहतूक पोलीस पथक, बँड बाजा पथक, महिला पोलीस पथक, एन सी सी केडर, शालेय विद्यार्थ्यांचे पथक, अग्निशमन पथक, पोलीस श्वान पथक, कमांडो पथक, दंगा नियंत्रण पथक, फॉरेन्सिक पथक या पथकांच्या परेडनंतर शालेय विद्यार्थ्यांच्या कवायतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र सरकारच्या वतीने सर्वप्रथम राष्ट्रप्रेम या मोहिमेच्या अंतर्गत दोन कोटी शालेय विद्यार्थ्यांनी एकासोबत विविध शहरात विविध देशभक्ती गाण्यांवर कवायतीचे सादरीकरण केले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्वप्रथम राष्ट्रप्रेम राहील आणि देशप्रेमाची भावना नेहमी जागी राहील. महाराष्ट्र सरकारतर्फे अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ मोझरी सरचिटणीस जनार्दन पंत बोते गुरुजी यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी कार्यक्रम दरम्यान शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते जनार्दन पंत बोते गुरुजी यांना सन्मानित करण्यात आले. तसेच इतर वीर सैनिक व खेळाडू व इतर कर्मचारी यांना उत्कृष्ट कामगिरीसाठी देखील दादा भुसे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रम दरम्यान जिल्हाधिकारी आशिष येरेकर, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, जिल्हा परिषद सीईओ संगीता महापात्रा, पोलीस आयुक्त राकेश ओला व इतर अधिकारी उपस्थित होते.
आणि सुपर्णंबरी पोलीस उपनिरीक्षक वैभव. Amravati शहर आणि ग्रामीण महिला पोलीस पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक शरयू उबाळे, सुपर्णंबरी पोलीस उपनिरीक्षक अनिता हुलावळे. पुरुष गृहरक्षक दल पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर वरिष्ठ पलटण नायक श्री कपिल धावर. लगेचच विद्यार्थ्यांचा शानदार कवायतीचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. शहर वाहतूक शाखेचं हे पथक, नेतृत्व गृहरक्षक दल महिला पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर गंधा देठे. स्काउट गाईडचे हे संयुक्त पथक, स्कूल ऑफ स्काउट्स Amravati, नेतृत्व मास्टर अद्वय पाटील, ध्वजधारक निधी जाधव, शिक्षक उज्ज्वल सामुद्रे, मानवंदना पोलीस अंमलदार महेश पाटील. त्यानंतर लगेचच सांस्कृतिक विभागाचा नेतृत्व वनपाल तकतमल इंग्लिश स्कूल Amravati राणी लक्ष्मीबाई गाईड पथक, नेतृत्व खुशी शर्मा, ध्वजधारक माही मनियार. सुपर्ण तखतमल इंग्लिश स्कूल Amravati चं हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्काउट पथक, नेतृत्व अन्वी कावरे, ध्वजधारक पियुष गुजर, तंबाडे, ध्वजधारक सानिया जिपकाटे, सुपर्णमणी श्रावणी हटवार. जवाहर नवोदय विद्यालय मुले मुलांचं पथक, नेतृत्व जयदीप दारोकर, ध्वजधारक सक्षम खोडे. पूर्व माध्यमिक शाळा खापर्डे बगीचा Amravati, नेतृत्व मास्टर श्रवण गबने, ध्वजधारक किशुक पाटील, सुपर्णमणी कबीर सालोडकर. नेतृत्व साहिल शेंद्रे, ध्वजधारक प्रियांशी मावस्कर, सुपर्णपरी साची देवळे. शहर Amravati ग्रामीण आणि राज्य राखीव पोलीस बल क्रमांक नऊचं पोलीस उपरीक्षक बाळासाहेब वाघमारे, सहाय्यक पोलीस उपरीक्षक राजू बांगर, सहाय्यक पोलीस उपरीक्षक सुभाष हिवराडे. अत्यंत संगीतबद्ध असं वातावरण निर्माण करणारा पथक. अमरावती पोलीस आयुक्त Amravati शहर मानवंदना प्रिया येवले आणि संपूर्ण महिला पथक. महिलांच्या सुरक्षेसाठी हे पथक काम करतं. चालक पोलीस हवालदार प्रेमकुमार यादव. एकशे बारा या नंबरवर आपत्कालीन सेवा आपल्याला मिळू शकते. हेल्पलाईन एकशे बारा. क्यू आर टी अतिशीघ्र पथक, नेतृत्व पोलीस उपरीक्षक अजय जाधव, मानवंदना पोलीस शिपाई सागर चव्हाण. अंकुश ठेवण्याचं काम हे करतो. मानवंदना पोलीस शिपाई अनिकेत वानखडे, चालक. आरसीपीचं हे दंगा नियंत्रण पथक, नेतृत्व कवाय शिक्षक उज्ज्वल सामुद्रे, मानवंदना पोलीस अंमलदार महेश पाटील, चालक पोलीस हवालदार रामेंद्र काम करतो. फॉरेन्सिक व्हॅन चालती फिरती प्रयोगशाळा, पुरावे संग्रहण करणे. वन विभागाचं हे पथक, हा चित्ररथ आहे वन विभागाचा. अग्निशमन विभाग पथक, शालेय विद्यार्थ्यांनी कवायती करतात. यानंतर लगेचच सांस्कृतिक कवायतीला सुरुवात करता होता आपण देशभक्तीपर कवायत. एकशे आठ अँब्युलन्स.
करतो. गेल्या काही महिन्यांच्या पासून दर शनिवारी आपण सर्वांनी अतिशय उत्कृष्टपणे प्रॅक्टिस केली.
कवायतीचा सराव केला आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून राष्ट्रप्रथम देश सर्वोच्च स्थानी आहे या भावनेतून देशभक्तीपर गाण्यांवर कवायत साधारणपणे दोन कोटीपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी, साडेसात लाख शिक्षक बंधू भगिनींनी, एक लाखाच्या पेक्षा जास्त शाळांनी आज देशभक्तीपर गाण्यांवर कवायत सादर केली. या सर्वांचं मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्रातील तमाम नागरिकांच्या वतीने अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. देशभक्तीपर गाण्यांच्या कवायतीमध्ये कवायत तसं म्हटलं तर काही नवीन बाब नाही, जुन्या काळी पण कवायत संपन्न होतच होती, मध्यंतरी थोडं आपण कमी झालो आणि म्हणून परत एकदा शारीरिक हालचाली पण झाल्या पाहिजेत. त्याच्यासोबतच देशभक्ती प्रत्येक विद्यार्थ्यांच्या बालवयापासूनच या देशाचं ऋण व्यक्त करणं ही आपली संकल्पना असली पाहिजे. या भावनेतून हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. मला वाटतं की तुम्ही सर्वांनी, आमच्या शिक्षक बंधू भगिनींनी अथक कष्ट घेतले, विद्यार्थ्यांनी कष्ट घेतले, प्रशासनाच्या सर्व विभागांनी यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल महाराष्ट्राच्या वतीने मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद.